पशुवैद्यकीय महाविद्यालयाचे खाजगीकरण थांबवा, डॉक्टर नितीन सावंत. सातारा जिल्ह्यातील क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ या ठिकाणी मागील सहा दिवसांपासून येथील विद्यार्थी शासनाच्या खाजगीकरणाच्या धोरणाविरोधात संपावरती गेले आहेत. महाराष्ट्रामध्ये सात पशुवैद्यकीय महाविद्यालय आहेत. महाराष्ट्रातील पशुधनकरिता यातून निर्माण होणारे पशुवैद्यकीय डॉक्टर हे पुरेसे असताना देखील खाजगी संस्थांना परवानगी देण्याचा विचार शासन करत आहे. त्या संदर्भात शासनाने सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी अध्यादेश काढलेला आहे. हा संप शासनाने तातडीने मिटवावा, किंबहुना या विद्यार्थ्यांची मागणी सुद्धा योग्यच आहे. शासनाने खाजगीकरणाचा घातलेला हा घाट ताबडतोब थांबवावा. आज शासकीय वेटरनरी कॉलेजमध्ये मिळत असलेले उत्कृष्ट सेवा ही बंद पाडून शेतकऱ्यांना खाजगी आणि महागडी सेवेच्या घाट शासनाने घातलेला आहे. यामुळे भविष्यात शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान होणार आहे. पशुधन आणि शेतकऱ्यांचे होणारे प्रचंड नुकसान शासनाने योग्य वेळी लक्षात घेऊन ताबडतोब हा प्रश्न मार्गी लावावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीने खंडाळा, महाबळेश्वर, वाई विधानसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन सावंत यांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की,
आज या ठिकाणी शिरवळमध्ये पशुवैद्यकीय महाविद्यालय इथे आज आम्ही आल्यानंतर खरं तर या ठिकाणी हे सर्व विद्यार्थी वेटरनरी कॉलेजमधले आज शासनाच्या निर्णयाविरोधात आंदोलनासाठी बसलेले आहेत आणि या आंदोलनाची दखल शासनाने घेतलेली नसल्यामुळं मागील सहा दिवसापासून हे विद्यार्थी इथं आंदोलन करतायत. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की हे जे पशु महाविद्यालय आहे शिरवळमधलं, या ठिकाणी जवळपास चारशे किलोमीटरच्या परिसरातून हे महाविद्यालय इथं या भागातील पशुधनाला सेवा देत आहे आणि हा संप पुकारल्यामुळं या भागातील सामान्य शेतकऱ्यांच्या पशुधनाला निश्चितपणे धोका निर्माण झालेला आहे. हा पावसाळीच्या दिवसांमध्ये जे लंपीचं लसीकरण आहे ते सुद्धा अर्धवट राहिलेलं आहे. या ठिकाणी विशेषतः मोठ्या जनावरांचं एक्सरेच्या सोयी आहेत, याच्या ऑपरेशन्स या ठिकाणी केले जातात, पण सध्या मागील सहा दिवसामध्ये या सर्व सेवा बंद आहेत.
तरी शासनाला मला एवढीच विनंती करायची आहे की सामान्य शेतकऱ्यांचं याच्यामध्ये त्यांच्या पशुधनाचं हाल व्हायला लागलेले आहेत आणि शासनाने या विद्यार्थ्यांच्या संपाचं तातडीनं दखल घ्यावी आणि यांचा जो प्रश्न आहे यावरती चर्चा करून लवकरात लवकर तोडगा काढावा, अन्यथा याच्यामध्ये शेतकरी वर्गाला सुद्धा उतरावं लागेल. कारण शेतकऱ्यांना हे पावसाळी दिवस आहेत, जनावरांना अनेक आजारांना तोंड द्यावं लागतंय आणि अशा याच्यामध्ये शेतकऱ्यांना शासनानं वाऱ्यावर सोडू नये एवढीच या ठिकाणी मी शासनाला नम्र विनंती करतो. धन्यवाद.